अहमदनगर शहराचे नाव बदलण्यात यावे यासाठी विविध संघटना, संस्था आणि पक्षांच्या वतीने निवेदने देण्यात आली होती. नामांतरासाठी अहिल्यादेवी होळकर नामांतर कृती समितीची स्थापना करून राज्यभर रथयात्राही काढण्यात आली. सर्वांच्या भावनांचा विचार करून शासनाने नगरच्या नामांतरास मान्यता दिली आणि प्रशासकीय सोपस्कार पूर्ण होत नगर मनपानेही ठराव करून तो शासनाकडे पाठवला. हा या लढ्याचा विजय आहे, असे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर नामांतर कृती समितीचे विजय तमनर म्हणाले. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर नगरच्या नामांतराचा प्रस्ताव राज्य शासनाकडे मनपा आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांनी पाठवल्याबद्दल पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर नामांतर कृती समितीच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. त्यावेळी तमनर बोलत होते. या प्रसंगी सचिन डफळ, अनिल ढवण, बापूसाहेब बाचकर, काका शेळके, पांडुरंग दातीर, दत्ता खेडेकर, अनिल डोलनर आदी उपस्थित होते.
eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.